नमस्कार, माझं नाव कपिल तुळशीराम राऊत. आज आपण श्रीनाथ कृषी उद्योग समुह सेंद्रिय शेती त्याबद्दल माहिती पाहणार आहोत. सेंद्रिय खतामध्ये भूमी पावर. भूमी पावर हे 3 महिने काम करत असते शेतामध्ये. त्यानंतर येते DAP pro, त्याच्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस इत्यादी कंटेन आहे. त्यानंतर येतं पोटॅश, पोटॅशचे फायदे. परत तुमचं इथं ग्रो, नायट्रोकिंग येतं. त्यानंतर प्रीमियर. हे आहेत आपले सेंद्रिय खते प्रोडक्ट. त्यानंतर आपण ज्यांनी वापरले आहेत हे रिझल्ट आहेत, शेतकरी आहेत, गव्हाचे आहेत, त्यानंतर ऊसाचे आहेत. पलीकडं हे ऊस 110 टन भरलेला आहे एका एकरामध्ये. आम्ही गेले 7 वर्ष चालू केलेलं आहे कृषी सेवा केंद्र. आमचा मोबाईल नंबर 9822051702. ओके, धन्यवाद.
तुमचं शॉप कुठं आहे आता फलटणमध्ये?
फलटणमध्ये सातारा रोड, फरांदवाडी.
ओके.
बस स्टॉप शेजारी.
ओके, ह्या तुम्ही जे प्रोडक्ट दाखवले त्याच्यापासून आपल्याला म्हणजे शेतकऱ्यांसाठी कितीला ते पॅकेटचं म्हणजे किट आहे, किती रुपयाला ते किट आहे?
हे किट येतं साधारणतः 2100 रुपयाला 2.5 एकराची फवारणी.
ओके, 2.5 एकराची 2100 रुपयाला.
हां, हे ऊसामध्ये तुमचा NPK असू द्या, ग्रो असू द्या, फुटव्याची संख्या, पानाची साईज, त्यासाठी उपयोगात येईल.
ओके. म्हणजे बाकीचे युरिया मिक्सचर घालण्यापेक्षा हे आपल्याला कधी पण चांगलं वाटेल.
आता कन्सेप्ट आमचा असा आहे की युरिया मिक्सचर पूर्ण बंद आहे.
ओके.
पूर्ण सेंद्रिय, जैविक शेती, पूर्ण ऑर्गॅनिक सेंद्रिय,
ओके, म्हणजे आपलं पूर्ण ऑर्गॅनिक आहे, सेंद्रियमध्ये आपल्या रासायनिकमध्ये आपल्याकडे काय नाही आहे, ओके, सगळं सेंद्रियमध्ये.
काहीच नाही. सगळं सेंद्रिय.
ओके, चला धन्यवाद.